आपण बघतो आहोत की बुरुड समाज हा मागास, खूप शैक्षणिक प्रगतीमध्ये मागास असलेला, आर्थिक व राजकीय बाबतीत मागास असलेला आज समाज आपण बघतो आहोत, तर तो थोडाफार का असेना पुढारलेला आहे, हे आपल्या या कार्यक्रमाच्या उपस्थितीवरून जाणवते. आज आपण इथे संघटित होऊन बुरुड बांधव म्हणून आपण एकत्रित आलात, तुमचे मी मनपूर्वक आभार मानतो. 2017ला हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला होता. त्यामागची पार्श्वभूमी अशी होती की आपला जो शैक्षणिक मागास असलेला समाज आहे तो कुठेतरी पुढे जावा, शैक्षणिक प्लॅटफॉर्म इथे मिळावा, प्रत्येक विद्यार्थ्यांचं इथे सत्कार देऊन त्याचं ॲक्नॉलेजमेंट घेणं गरजेचं असते, तरच त्या विद्यार्थ्याला आपण कुठे आहोत समाजात याची जाणीव होते. या जाणीवेतूनच हा कार्यक्रम निर्मिती झालेली आहे. या कार्यक्रमाचा मूळ हेतू असा होता की आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना या व्यासपीठातून एक ज्ञानरूपी कार्यक्रमातून त्यांच्या नवीन येणाऱ्या वाटा आपण त्यांना दाखवत होतो. त्यासाठी या कार्यक्रमात वेगवेगळे विषय तज्ञ, वेगवेगळे जाणकार लोक आपण या कार्यक्रमात बोलवतो दरवर्षीप्रमाणे, आणि या ज्ञानाचं बाळकडू ते घेऊन जातात आणि आपल्या शैक्षणिक दिशेची ते मार्गक्रमण करतात. यातूनच पुढे आज जे आपण इथे आलेला आहात ते जाणवते आहे की आपण या कार्यक्रमाबद्दल किती उत्सुक असतो. दरवर्षी दिवाळीनंतर आपण पहिल्या रविवारी हा कार्यक्रम आयोजित करतो. आता हे सर्वांना माहिती झालेलं आहे, त्याच्यामुळे या कार्यक्रमासाठी दिवाळी झाल्यानंतर, भाऊबीज झाल्यानंतर लगेच ह्या कार्यक्रमाची आपण चाहूल लागते आणि आपण सर्व एकत्र येतात. या कार्यक्रमामध्ये 2025 साली जयपूर बारवा येथील जे मंडळी आहेत त्यांनी उत्साहाने भाग घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. कोर कमिटी ही त्यांना मार्गदर्शन करते व त्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनातूनच हा कार्यक्रम उदयास आलेला आहे आणि हा इम्प्लिमेंट त्यांनीच घडवून आणलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज आपण विशेष मान्यवर जाणकार मंडळी आपण बोलवतो, त्याच्यामध्ये आपण प्रमुख वक्ते म्हणून दरवर्षी आपण एक असा वक्ता आणि असे प्रमुख अतिथी निवडतो की ज्यातून आपल्याला काहीतरी बोध होईल, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेता येईल, पुढे आपल्याला मार्गक्रमण करता येईल आणि आपल्या भविष्याची दिशा ठरवता येईल. याच्यासाठी आपण दरवर्षी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या व्यासपीठावर आपण त्यांना उपस्थित करतो, जेणेकरून बुरुड विद्यार्थी हा कुठल्याही बाबतीत मागे राहू नये, त्याने पुढे चालत राहावे. यासाठी आपण यावर्षी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर SN Pathan, Maharashtra उद्योजकता विकास केंद्र व नागपूर यांना आपण पाचारण केलेलं आहे. वडसा येथील कार्यक्रमात सुद्धा ते उपस्थित होते. ज्यावेळेस आपणच बुरुड बांधव त्या ठिकाणी होता, त्यांचा आपण मधुर वाणीने त्यांचं ज्ञान आपण घेतलेलं आहे. आपल्याला त्यांनी त्यावेळेस वडसाला जो कार्यक्रम झालेला होता त्यामध्ये त्यांनी आपल्याला बाळकडू पाजलेला आहे. आता त्याची पुढची पायरी जी उद्योजकता विकास केंद्रामध्ये ते राहून कार्यरत आहेत त्याबद्दलची माहिती तिथे देण्यासाठी आज इथे आलेले आहेत. त्यांचं सक्षम करिअर आणि भविष्यातील आव्हाने या विषयावर मार्गदर्शन आज आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी आपण मार्गदर्शन दरवर्षी आयोजित करतो, त्यासाठी सुद्धा मान्यवर श्री नागसेन मेश्राम हे आज उपस्थित नाही, परंतु त्यांच्या वतीने तर ते अर्जंट मीटिंग असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही, तरी आम्ही प्रयत्न करू की तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून कसं मार्गदर्शन करता येईल या बाबतीतला आम्ही तुम्हाला सांगू. त्यानंतर आजचे विद्यार्थी नवीन जो शैक्षणिक धोरण राज्य सरकारने आणलेलं आहे, तर भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसमोर कुठले आव्हाने आहेत आणि त्यातून कुठल्या संधी निर्माण झालेल्या आहेत हे सांगण्यासाठी माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रदीपजी हिरापुरे नागपूर हे सुद्धा आज उपस्थित आहेत. सरला ठाकरे मॅडम, माननीय सामाजिक कार्यकर्ता साकोली, समाज विकासात महिलांचं प्रतिनिधित्व सुद्धा त्यांनी केलेलं आहे. महिलांसाठी त्यांनी कार्यरत आहेत, महिलांसाठी त्या काम करतात, त्यांचं सुद्धा आपल्याला आज मार्गदर्शन विशेष करून महिलांना मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये दरवर्षी आपण त्यांना आणण्यामागचा हेतू की त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी घेऊन जाता यावं, ह्याच आपला प्रमुख उद्देश या कार्यक्रमातून असतो. या कार्यक्रमाची उद्दिष्ट एकदम स्पष्ट आहेत. प्रत्येक विद्यार्थी 10वी 12वी पदवी झालेला त्याला आपल्या मार्गामध्ये कुठली अडचण येता कामा नये, कुठल्याही विषयामध्ये कुठल्याही शाखेमध्ये त्याने प्रवेश घेताना कुठली काळजी घ्यायची, कुठले संध्या निर्माण करता येईल त्यांच्यासाठी याची आम्ही काळजी दरवर्षी या व्यासपीठातून घेत असतो. आतापर्यंत 2017 पासून ते आतापर्यंत या कार्यक्रमामध्ये जे समाज बांधव या कार्यक्रमाशी जुळले त्यांनी हा जो वटवृक्ष तयार केला त्यांच्याच माध्यमातून आज बरेच विद्यार्थी बरेच क्षेत्रात पुढे गेलेले आहेत. आपण बघतो आहोत की आता नर्सिंग क्षेत्र झाला, डॉक्टर क्षेत्र झालेलं आहे. स्पर्धा परीक्षेमधून बरेच विद्यार्थ्यांनी नोकऱ्या मिळवलेल्या आहेत, मोठ्या पदावरती गेलेले आहेत. त्यानंतर 10वी 12वी मध्ये बरेच विद्यार्थी सायन्स माध्यमातून पूर्वी जे शिकत नव्हते ते आज सरळ हाताने सायन्स माध्यमातून शिकत आहेत. कला, वाणिज्य, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ITIचे कोर्सेसमध्ये आज मुलं प्रवेश घेताना आपल्याला दिसतो आहोत. तर या कार्यक्रमातून आपल्याला तो बोध झालेला आहे की कुठल्या शाखेला जायचं, कुठल्या नाही, कुठे आपल्याला संधी निर्माण होतील, कुठे नाही, हे यातून आपल्याला कळते. आम्ही या कार्यक्रमातून प्रत्येक मुलांना ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला. जे 10वी 12वी विद्यार्थी आहेत 10वी 12वी मध्ये, त्यांना आम्ही त्यांचे फॉर्म भरण्यापासून त्यांच्या ऍडमिशन पर्यंत, त्यांच्या वसतिगृहापर्यंतची आम्ही त्या विद्यार्थ्याला माहिती देत असतो. त्याच्या ऍडमिशनसाठी आम्ही स्वतः पोहोचत असतो. त्यामुळे बरेच विद्यार्थी आज आमच्यापर्यंत येतात, आम्हाला विचारतात आणि या व्यासपीठातून ज्ञान घेतल्यानंतर त्यांना कळते आहे की आपण कुठल्या क्षेत्रात जायला हवा आणि कुठल्या क्षेत्रात नाही. त्याच्यानंतर जे विद्यार्थी इथून बाहेर पडलेले आहेत त्यांचाही आम्ही ट्रॅकिंग करतो. म्हणजे आता ते कुठल्या क्षेत्रात कार्यरत आहेत, म्हणजे BSc nursing करून ते फक्त घरी आहेत की त्यांनी कुठे काही नोकरी मिळवलेली आहे, याचं सुद्धा आम्ही ट्रॅकिंग करतो आहोत. आणि 2017 पासून ते 2025 पर्यंत बरेच विद्यार्थी तुम्हाला कळणार की बरेच विद्यार्थ्यांनी बऱ्याच क्षेत्रामध्ये चांगलं नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे आणि पुढेही करणार. याच्यानंतर बरेच विद्यार्थी आपल्याला इंजिनियर, डॉक्टर झालेले दिसणार, स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले दिसणार, सायन्स माध्यमातून शिकणारे दिसणार आणि ह्या कार्यक्रमाचा हा फलित आहे. त्याच पद्धतीने आम्ही शैक्षणिक प्रगतीबरोबर आरोग्याच्या बाबतीत सुद्धा बरीच सुधारणा केलेली आहे. ते सुद्धा मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. मागे आपल्याकडे कोविड प्रसंग आलेला होता. त्या कोविड प्रसंगामध्ये बरेच जणाला बेड मिळालेले नाहीत, बरेच जणाला खूप समस्या आलेल्या आहेत. तर नागपूरमध्ये आपण त्यांना बेड मिळवण्यापासून तर त्यांच्या उपचारापर्यंत आपण प्रत्येकाला व्यक्तिशः मदत केलेली आहे. याच्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख अध्यक्ष आहेत अजयजी बोरकर यांचा आपण फ्लॅट त्यावेळेस रिकामा केला होता कोविड पेशंटसाठी. ही एक खूप अभिमानाची बाब आहे की आपण त्यांना मदत करतो आहोत. कोविड प्रसंगामध्ये आपल्याला समजून आलं की आपला कोण आणि परका कोण, कारण तो प्रसंग आपल्याला गेलेला आहे, बरेच जण आपल्यामध्ये नाहीत त्या प्रसंगामुळे. तर याच्यावरून आपल्याला लक्षात येते की आपल्याला आरोग्याबद्दल किती काळजी घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एम्समध्ये कुणालाही जरी कुठलीही समस्या असेल तरी प्रदीप सरांना किंवा इतरांना नागपूरमधील कुठल्याही लोकांना तुम्ही संपर्क केला तरी एम्स हॉस्पिटलमध्ये आम्ही एक टीम तयार केलेली आहे, जे की तिथे कामाला आहेत, त्या ठिकाणी नोकरीला आहेत, ते लगेच पेशंटपेक्षा तिथे बाकीच्या लोकांची गर्दी जास्त दिसते आहे. अशी आपण एक टीम तयार केलेली आहे. तर मला आनंद होत आहे की त्यांनी सुद्धा हेल्थमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. तर या व्यासपीठातून मी त्यांना सुद्धा आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर <clears throat> आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी तर आहेच, परंतु जे बुरुड समाज इतरत्र विखुरलेला आहे, ज्या ठिकाणी म्हणजे ज्यांच्याशी आतापर्यंत आपण संपर्क साधलेला नव्हता, उदाहरणामध्ये आपण कर्नाटकी बुरुड म्हणा किंवा इतर तेलुगू बुरुड भाषिक समाज आहे, तर आम्ही आपल्या जातीचा म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जो प्रवर्ग आहे त्याचा आता वर्गीकरण राज्य शासन करत आहे. तर त्या वर्गीकरणामध्ये आपल्याला कितपत फायदा होणार, आपल्याला किती टक्के आरक्षण मिळणार, यासाठी आपण अधिकाधिक प्रयत्न करत आहोत की आपल्याला जास्तीत जास्त आरक्षण मिळावा. कारण अनुसूचित जातीचे 13% आरक्षण महाराष्ट्राला दिलेलं आहे. त्यापैकी काही जाती ज्या आहेत 59 जातीपैकी ज्या अधिक प्रभावी आहेत त्यांना ते लोकसंख्येनुसार जास्त आरक्षण देण्याची शक्यता असते. आणि जे आपण अल्प आहोत, ज्यांची संख्या खूप कमी आहे, आपली बुरुड समाज 3,500 या ठिकाणी आहेत विदर्भामध्ये, तर आपण खूप अल्प आहोत, आपला कुठेच प्लॅटफॉर्म नाही. त्याच्यामुळे आपल्याला अधिकाधिक कसं आरक्षण जास्त घेता येईल याच्यासाठी आम्ही इतरही बुरुड बांधवाशी संपर्क केला, जे की आपण त्यांना तेलुगू बुरुड म्हणतो किंवा कर्नाटकी बुरुड. आताच आम्ही रिसेंटली पुणे येथे एक चर्चासत्र आयोजित केलेला होता वर्गीकरणासंबंधित, त्यामध्ये आम्हाला बोलवण्यात आलेला होता. त्यामध्ये प्रदीप सर, अजयजी, मी आणि <clears throat> बरेच बांधव आम्ही त्या ठिकाणी पुणेला गेलो होतो. तर त्या चर्चासत्रातून आम्ही एक प्रपोजल तयार केलेला होता, जे की राज्य शासनाला द्यायचा आहे. तो तयार झाला की आम्ही लगेच तो प्रपोजल देऊ की जास्तीत जास्त सहभाग आम्हाला आरक्षणात कशा पद्धतीने मिळेल. त्या अगोदर आम्ही असे अनेक प्रयत्न केले होते की आपला समाज जो आहे तो आदिवासी समाज आहे, आपला जो व्यवसाय आहे तो बांबूपासून टोपल्या बनवणे, सुप बनवणे हा आहे. तर तो समाज हा 1950 पूर्वी वर्गीकरण करत असताना तो अनुसूचित जमातीमध्ये असायला हवा होता, तो आपण अनुसूचित जातीमध्ये आलेला आहोत. तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही एक प्रपोजल तयार केलेला आहे. तो प्रपोजल आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयामध्ये आम्ही तो प्रपोजल दिलेला आहे. आता पुन्हा इतर जे विभाग आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू. त्याच्यानंतर आमचं एक शिष्टमंडळ तयार होणार आहे, जे की पुढील आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची या बाबतीत भेट घेणार आणि त्यांना आम्ही आपली बाजू समजावून सांगू की तुम्ही ज्या वेळेला हा वर्गीकरण प्रवर्गाचा झालेला आहे तो चुकीने आम्हाला अनुसूचित जमाती या ठिकाणी हवायला पाहिजे होता, जो की अनुसूचित जातीमध्ये नको, हे आम्ही त्यांना पटवून देऊ. आणि कालांतराने तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला जी आधी अनुसूचित जमातीचे जे लाभ आहेत ते आपल्याला मिळतील, कारण वर्गीकरणामुळे आपल्याला विशेष काही साध्य होणार नाही, कारण तो मला वाटते आरक्षण 1.56 पर्यंत मिळण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही जर बघितले तर आपल्याला कुठेही फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही शैक्षणिक संस्थेत नोकरीच्या ठिकाणी जर आपल्याला 1.5 किंवा 2% जर मिळाला तर त्याच्यातून आपल्याला जागाच नसेल फॉर्म भरायला तर आपण फॉर्म कसे भरणार, मग आपल्याला ओपन मध्ये गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणूनच आम्ही हा मधला मार्ग निवडलेला आहे की कुठल्याही पद्धतीने आपल्याला अनुसूचित जमातीमध्ये कसं जाता येईल आणि ते शक्य तेवढ्या लवकर कसं जाता येईल हे आपण पुढील या 8-15 दिवसामध्ये तो नियोजन करणार आहोत. त्याच्यानंतर या कार्यक्रमामुळे मान्यवरांना सांगण्यास मला आनंद होईल की या कार्यक्रमामुळे जे लाभ झालेले आहेत ते आता दिसते आहेत, कारण बरेच विद्यार्थी बरेच ठिकाणी चांगल्या पोस्टवर जात आहेत, चांगला अभ्यासक्रम निवडत आहेत आणि बरेच लोकांना कळत आहे की आपल्याला काय करायला पाहिजे काही नाही. तुम्ही प्रत्येकाने म्हणजे आपल्या प्रत्येक व्यक्तीने आपण असं लक्षात घेतलं की माझा कुटुंब जर पुढे न्यायचं आहे तर आपले जे मुलं आहेत त्यांना जर तुम्ही ट्रॅक केले, व्यवस्थित त्यांना शिक्षण दिले, एक कुटुंब शिकला तर तो 10 कुटुंबांना उजळू शकतो. म्हणून आपल्या कुटुंबापासून सुरुवात करायची. तो मी असा विचार न करता आपला कुटुंब कसं पुढे जाता येईल, आपला कुटुंब जर पुढे गेला तर बरोबर समाज हा पुढे जातो. उदाहरणादाखल सांगतो, मी 2013-14 स्पर्धा परीक्षेची तयारी केली, 2015ला मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास केली. त्यानंतर मी काय केलं की माझ्या ज्या ज्या छोट्या 2 बहिणी होत्या त्यांच्याकडे मी लक्ष दिला, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिला. तर त्यापैकी मोठी जी माझी ताई आहे ती आज फॉरेस्टमध्ये स्टेनोग्राफर या पदावर आहे स्पर्धा परीक्षेतून. त्याच्यानंतर मी छोट्या बहिणीकडे वळलो, तिला कुठल्या अभ्यासक्रमात जाता येईल याचा विचार केला, तिला पैसे लावले मी. त्याच्यानंतर मग ती आता नर्सिंग होऊन MSc nursing आता ती सुरू आहे, ती नक्कीच भविष्यात काहीतरी होईल. त्याच्यानंतर मी आपला मोर्चा वळवला माझ्या मिसेसकडे. मी मिसेसला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तिला टायपिंग करून दिली, लगेच तिला MSc IT करून टाकला. त्याच्यानंतर लगेच तिला स्पर्धा परीक्षेचे क्लासेस लावून दिले आणि लगेच तिने एका वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची ती परीक्षा पास झाली आणि आता ती कलेक्टर ऑफिसला जॉईन झालेली आहे. माझा सांगण्याचा उद्देश की म्हणजे असं नको की माझ्याबद्दल आहे, तुम्ही सुद्धा ते करू शकता. तुम्ही काय करा, फक्त आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. कुटुंबातला एक विद्यार्थी किंवा एक मुलगा जरी शिकला ना तरी तो पाठीमागचे जे काही मुलं आहेत त्यांना तो पुढे घेऊन जातो. त्याच्यामुळे मला हेच सांगणं आहे की तुम्ही आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. कुटुंबावर जर लक्ष केंद्रित केला तर नक्कीच आपला समाज पुढे जाईल. तर मी आशा करतो की याच्यानंतर तुम्ही सुद्धा शिक्षणावर भर द्या, त्यांच्या आरोग्याकडे भर द्या आणि आपल्याला पुढे कसं जाता येईल हे मार्ग चोकाडा.
कारण आजची मुले ही उद्याची भविष्याची ज्योत आहे, त्याला प्रकाश ज्योत कसा करता येईल याचा विचार करा. माझ्या प्रस्ताविकेतून सांगण्याचा हाच हेतू आहे की हा कार्यक्रम हा एक व्यासपीठ आहे जो मुलांना खूप आवश्यक आहे. याच्या अगोदर आपण विवाह सोहळे किंवा इतर जे कार्यक्रम झाले असतील त्याच्याशी याचा काही संबंध नाही. मला असं वाटतं की फक्त शैक्षणिक बाबतीत तुम्ही जर पुढाकार घेतला ना तर नक्कीच आपण पुढे जाऊ. मी आपल्या प्रस्ताविकेतून एवढंच सांगतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद स्वप्नीलजी हांडे सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाप्रसंगी मी आमंत्रित करतो.